सर्वसामान्य माणूस आणि शेवटच्या घटकापर्यंत न्याय पोहोचला पाहिजे या उद्दिष्टीने काम के केले पाहिजे असे मत कोल्हापूर खंडपीठाचे न्यायमूर्ती मंगेश कर्णिक यांनी व्यक्त केलं आहे सांगलीतील जिल्हा सत्र न्यायालयामध्ये स्वर्गीय पतंगराव कदम आणि निवृत्त सर्वोच्च न्यायालयाचे निवृत्त सरन्यायाधीश भूषण गवई यांची तैलचित्रे लावण्यात आले आहेत या सोहळ्याप्रसंगी ते बोलत होते कोल्हापूर खंडपीठाचे न्यायमूर्ती ए बी कडेठाणकर न्यायमूर्ती एसी बी चपळगावकर न्यायमूर्ती शिवकुमार दिघे न्यायमूर्ती मकरंद कर्णिक यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये तैलचित्राचे अनावरण पार पडले याप्रसंगी आमदार विश्वजित कदम यांच्यासह कदम कुटुंबीय देखील उपस्थित होते कोल्हापूर खंडपीठाची निर्मिती केल्याबद्दल भूषण गवई आणि सांगली जिल्हा न्यायालयाची इमारत उभी केल्याबद्दल पतंगराव कदम यांचं तैलचित्र सांगली जिल्हा न्यायालयामध्ये लावण्यात आले आहे तो शेवटच्या घटकापर्यंत पोहोचला पाहिजे सामान्य माणसाला न्याय मिळाला आणि हीच त्यांची जी संकल्पना आहे आज आताचे जे चीफ जस्टिस ऑफ इंडिया सूर्यकांत साहेब आहे त्यांनी हेच म्हटलेलं आहे की फक्त दिस जस्टिस डिलिव्हरी सिस्टम इज नॉट अ पीपल बट इट शुड रीच द लास्ट सेगमेंट ऑफ एव्हरी सिटी एव्हरी विलेज एव्हरी टाउन महत्वाचा जो डिफरन्स आहे जो कबरी साहेबांना कधीचा ज्ञान झाला असेल तो मला ज्ञान झाला ती म्हणजे असं की माझ्याकडे एक पक्षकार होता श्रीमंत पक्षकार ज्याला एका बँकेने काहीतरी हजार रुपयाचं त्याचं काहीतरी नुकसान झालं होतं आणि त्या बँकेवरुद्धा कॉम्पन्सेशन दावा करायसाठी म्हटलं हजार रुपयाचे कशाला करताय मिळाले ना तुम्हाला पैसे नाही म्हणजे मला त्याचा त्रास झाला इट्स अ मॅट्रो प्रिन्सिपल आणि आपल्याला बेस्ट सुप्रीम कोर्टचे वकील उभे करायचे म्हटलं तुमचे लाखो रुपये खर्च होतील काही प्रॉब्लेम नाही तर तिकडे असं जाणीव झाली की काही लोक असे आहेत की जे हजार रुपयासाठी लाखो रुपये घालवू शकतात पण गावामध्ये बरेच लोक असे आहेत की एक लाखाच्या क्लेमसाठी आपला क्लेम ते सोडून देतात कारण त्यांना दहा हजार वकिला द्यायला फ्री नाही तर या कारणासाठी हे जे बेंचेस आहे हे डिसेन्ट्रिटायझेशन आहे सामान्य माणसांपर्यंत न्याय पोचला पाहिजे ही जी संकल्पना पर...